तर आता मी लिंबूचं लोणचं बनवणार आहे. मग ते लोणचं बनवण्यासाठी छान मी अशी कागदी लिंबू घेतलेली आहे. ती पातळ सालीची लिंबू घ्यायची. तर हे मी एक पंधरा लिंबू घेतलेले आहेत. ती स्वच्छ धुवून कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची. तर ही मी पंधरा लिंब घेतलेली आहेत. तर आता जे मी लिंबूचं लोणचं करते आहे ना, त्याच्यासाठी ही लिंब जी आहेत ती हे दोन्ही साईडचं हे पण काढायचं, हे पण काढायचं आणि हे पण काढायचं आणि मधी अशी कापून घ्यायची. उभी कापायची नाही. उभी कापली तर काय होतं, आपल्याला बिया काढताना प्रॉब्लेम होतो, म्हणून मधी कापायची, म्हणजे रससुद्धा भरपूर निघतो. तर मी आता ती कापून घेते. तर हे हे जे पलीकडचं आहे तर हे पण काढून घ्यायचं, हे पण काढून घ्यायचं आणि हे जे लिंबू आहे ते असं मधी कापायचं, म्हणजे काय होतं त्याच्या बिया व्यवस्थित निघतात. आणि ह्या लिंबाच्या आठ, एका लिंबाच्या आठ फोडी करायच्या, आठ फोडी अशा करायच्या. तर अशा सर्व लिंबांच्या मी फोडी करून घेते. तर ह्या ज्या फोडी आहेत ना लिंबूच्या, त्यांना मी हळद आणि मीठ लावलं आहे. तर ह्या रात्रभर मी अशाच ठेवणार आहे मुरत, ह्यांना झाकून ठेवते. तर मी लोणचं बनवण्यासाठी ही पंधरा ते सोळा लिंब घेतलेली, ती आता मी कापून एक चार पाच दिवस मुरवत ठेवलेली मीठ आणि हळद घालून. ती आता छानपैकी मुरालेली आहेत. म्हणजे ते आपल्या ज्या ह्या फोडी आहेत त्या आता खूप म्हणजे एकदम अशा नरम झालेल्या आहेत. मग हे हे मी अशी पाच दिवस ठेवलेली. तर आता आपण पुढची प्रोसिजर करूया. तर आता मी काय करणार आहे, तर हे मी काश्मीरी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे, मग ते आतमध्ये घालणार आहे. हे बेडगी मिरचीचं तिखट आहे ते घालणार आहे. हा मी बनवलेला लोणचे मसाला आहे तो घालणार आहे. ही एक वाटी मोहरी डाळ आहे ती घालणार आहे. हे मी सर्व सामान भाजून घेतलेलं आहे. हा हिंग आहे तो घालणार आहे, म्हणजे खडा हिंग आहे त्याची पूड करून घेतली. आणि ही मोहरीची डाळ थोडीशी मिक्सरला बारीक वाटून घेतली. ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे आणि हे मेथी, भाजलेल्या मेथीची पूड आहे.
आणि ही मी एक वाटी साखर घेतलेली आहे, ती मी मिक्सरला लावून घेतली. म्हणजे काय होणार तर आपल्या लोणच्याला लवकरात लवकर सगळे मसाले लागतील. तर आता मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता हे आपलं लिंबूचे जे लोणचं आहे ना ते छानपैकी तयार झालेलं आहे. तर मी काय करणार आहे, आपण काचेचीच बरणी घ्यायची. ही मी काचेची बरणी घेतली आहे किंवा चिनी मातीच्या ज्या भरण्या असतात त्या घ्यायच्या. तर हिला मी चांगलं दोन चार तास उन्हात ठेवलेलं आणि का काय केलं मी, जो आपला हिंगाचा खडा असतो तो तव्यावर टाकायचा आणि त्याच्यावरती अशी उपडी बरणी धरायची. म्हणजे काय होतं, आपली जी भरणी आहे ती निर्जंतुक निर्जंतुक होते. किंवा आपण काय करायचं, ज्यावेळी आपल्याला लोणचं भरायचं असतं त्यावेळी आपण त्या भरणीमध्ये एक चार पाच दिवस सतत मीठ ठेवायचं. म्हणजे काय होतं, ती भरणी चांगली तयार होते, म्हणजे निर्जंतुक होते. किंवा इतर कुठची लोणची जर ठेवलं असेल, काय ठेवलं असेल तर तो जो वास असतो तो निघून जातो. तर मी आता काय करते, हे लोणचं तयार झालं आहे पण हे म्हणजे असं घट्ट घट्ट आहे. ते काय साखर टाकली त्याच्यामुळे ते घट्ट घट्ट आहे. जसं ते मुरणार तसं त्याला तो रस सुटत जाणार. तर हे मी आता भरणीमध्ये भरून ठेवते. तर ह्याला हे मुरायला निदान आठ दिवस तरी लागणार काय. तर मी आता हे सगळं लोणचं या भरणीत भरून घेते. तर अशा प्रकारे आपलं हे आंबट गोड तिखट आणि बिना तेलाचं वर्षभर टिकणारं असं लोणचं तयार झालं आहे. तर हे लोणचं आता मुरायला एक आठ दिवस लागतील. नंतर ते जे घट्ट घट्ट आहे ना ते साखर जशी वितळत जाणार किंवा मसाले ते मुरणार आणि त्याच्या लिंबूच्या फोडीचा जो रस असतो तो बाहेर निघाला की ते व्यवस्थित असं पातळ होणार. आता कसं ते आपल्याला घट्ट घट्ट वाटतंय. तर हे असं लोणचं हे एक वर्ष बिना तेलाशिवाय राहू शकतं, कारण आपण ते टिकण्यासाठी त्याच्यामध्ये साखर आणि मीठ वापरलेलं आहे. तर मीठ आणि साखर किंवा मीठ हे आपलं टिकवण्याचं काम करतं. म्हणजे ते तेल नसलं तरी हे लोणचं एक वर्ष तसंच्या तसं राहू शकतं, जर ते शिल्लक राहिलं तर. तर असं लोणचं तुम्हीसुद्धा नक्की करा. आणि हो, मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा की मी घातलेलं हे लोणचं आंबट गोड तिखट अगदी बिनी बिना तेलाचं कसं झालं ते नक्कीच सांगा.